लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडको परिसरात चेन स्नॅचर सक्रिय झालेले असून पल्सर गाडीवर येत भरदिवसा एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओरबाडून पसार होण्यात यशस्वी झाल्याची घटना गुरुवारी 7 मार्च रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे महिला वर्गात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत मिळालेली माहिती अशी की DGP नगर 2 येथील रहिवासी माधुरी भामरे या गुरुवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मुलीला शाळेतून घेऊन येत असताना फडोळ मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्याजवळ ओम कॉलनी येथे पाठीमागून काळ्या रंगाच्या पल्सर मोटरसायकलवर आलेल्या दोघा अज्ञात इसमांनी जवळ येत महिलेच्या गळ्यातील 20 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र ओरबाडून नेले. दुसऱ्या घटनेत साईबाबा नगर येथील रहिवासी प्रियंका बाविस्कर या महाकाली चौकातून जात असताना पल्सरवर आलेल्या भामट्याने मंगळसूत्र ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र यात अर्धवटच माळ हाती लागल्यानं ते पसार झाले. दोघाही घटनेत सुमारे 27 ग्रॅम सोने म्हणजेच सुमारे 2 लाखांचा मुद्देमाल भरदिवसा लंपास झालेला आहे. या प्रकरणी अंबड पोलिसात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.